आंघोळ करताना हे कार्य केल्यास कधीच भासणार नाही धनाची कमी. नमस्कार मित्रांनो, आपल्या जीवनात रोजच्या दिनचर्येतील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंघोळ. आपल्याला वाटते स्नान म्हणजे फक्त शरीर शुद्ध ठेवणे, घाम व घाण धुवून टाकणे. पण आपल्या धर्मशास्त्रामध्ये स्नानाला केवळ शरीर शुद्धी नव्हे तर आत्मशुद्धी, मनशुद्धी आणि पुण्यप्राप्तीचे साधन मानले आहे. गरुड पुराणामध्ये स्वतः भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीला सांगितले आहे की जे लोक स्नान करताना विशिष्ट नियमांचे पालन करतात त्यांच्या जीवनात लक्ष्मीचा वास सदैव टिकून राहतो. जर आपल्या कर्मकांडात काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर आध्यात्मिकतेपेक्षा जास्त फायदा आपल्याला मिळू शकतो. परंतु आपण या नियमांचे पालन केले पाहिजे, नाही तर आयुष्यभर पश्चाताप करत बसावे लागते. आज आपण याच स्नानाच्या नियमांबद्दल जाणून घेणार आहोत. हे नियम सोपे आहेत, पण त्यांचे पालन केल्यास आपल्या जीवनात आरोग्य, आनंद, संपत्ती आणि आध्यात्मिक उन्नती सहज मिळते. पण त्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर राहावे असे वाटत असेल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. सर्वप्रथम सांगितले आहे की सकाळी लवकर स्नान करणे अत्यंत शुभ आहे, कारण पहाटेचे वातावरण शांत असते. त्यावेळी निसर्गातील प्राणशक्ती सक्रिय असते. लवकर उठून स्नान करणाऱ्या व्यक्तीच्या शरीरातून आळस, थकवा आणि नकारात्मकता नष्ट होते. सकाळचे स्नान म्हणजे दिवसाची सुरुवात पवित्रतेने करणे. दुसरे म्हणजे स्नान केल्याशिवाय पूजा अर्चा, जप, ध्यान किंवा कोणतेही धार्मिक कार्य करू नये. स्नानामुळे शरीर शुद्ध होते आणि मन शांत होते. पवित्र मनाने केलेली पूजा देवाला लवकर प्रिय होते. म्हणून शास्त्रात म्हटले आहे, शरीरम शुद्धम सदा करोतु स्नानम, म्हणजे शुद्ध शरीराशिवाय साधना निष्फळ ठरते. तिसरे, आंघोळ केल्याने आरोग्य, सौंदर्य आणि तेज वाढते. नियमित स्नान करणाऱ्याच्या अंगावरचा थकवा नाहीसा होतो, चेहऱ्यावर तेज येते, आत्मविश्वास वाढतो. घाणेरडा अस्वच्छ मनुष्य नेहमी आजारांना बळी पडतो आणि त्याच्याकडे लक्ष्मी माता कधीच थांबत नाही. चौथे, शास्त्र सांगते की स्नान केल्याने पाप नष्ट होतात आणि पुण्य वाढते. सकाळी स्नान केल्याने आपल्या आजूबाजूला असलेली नकारात्मक ऊर्जा दूर होते. अशुद्ध शरीराभोवती नकारात्मक कंपने फिरतात, जी मन अस्वस्थ ठेवतात. पण स्नानामुळे ही नकारात्मकता धुवून निघून जाते. पाचवे, आजारी असताना डोक्यापासून खाली स्नान करणे महत्त्वाचे आहे. जर पूर्ण स्नान शक्य नसेल तर ओल्या कापडाने अंग पुसून घेणेही स्नानासमान मानले जाते, कारण स्नान म्हणजे केवळ पाण्याचा स्पर्श नाही तर शुद्धतेची भावना आहे. सहावे, नदीत स्नान करताना कधीही तेल, साबण किंवा अशुद्ध वस्तू घेऊन जाऊ नये. नदीला माता मानले आहे. तिला घाण करणे म्हणजेच आपल्या स्वतःच्या पुण्याचे नुकसान करणे. नदीत स्नान करताना जिथे कपडे धुतात किंवा घाण पाणी वाहते त्या जागेपासून दूर स्नान करणे श्रेष्ठ मानले आहे. सातवे, स्नानानंतर सूर्यनारायणाला अर्घ्य द्यावे. सूर्याला अर्घ्य दिल्यास जीवनातील अडचणी दूर होतात. सूर्य प्रसन्न झाला की व्यक्तीच्या जीवनात आरोग्य, कीर्ती आणि तेज नक्कीच वाढते. म्हणून घाटावर स्नान करून लगेच सूर्याला अर्घ्य द्यावे असे शास्त्रात सांगितले आहे. आता एक अतिशय महत्त्वाचा नियम, विवस्त्र स्नान करू नये. आपल्याला वाटते की जर आपण बंद खोलीत किंवा गुप्त ठिकाणी नग्न होऊन स्नान केले तर त्यात काही चुकीचे नाही, पण शास्त्रानुसार हे पाप मानले जाते, कारण देव सर्वत्र आहे. वरुण देव, पितर देवता आपल्या आंघोळीच्या वेळी साक्षी असतात. विवस्त्र स्नान म्हणजे देवतांचा आणि पितराचा अपमान होतो. त्यामुळे अशा व्यक्तीच्या जीवनातून लक्ष्मी निघून जाते आणि आर्थिक नुकसान होते. म्हणून आंघोळ करताना किमान एक वस्त्र अंगावर असणे आवश्यक आहे. गरुड पुराणात तर स्पष्ट सांगितले आहे की विवस्त्र स्नान केल्याने शरीरातील सकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि मनावर नकारात्मक परिणाम होतो. म्हणून कधीही नग्न अवस्थेत आंघोळ करू नये. पुढे स्नान करताना मंत्रोच्चार करावा. सर्वात पवित्र मंत्र म्हणजे ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु. हा मंत्र म्हणाल्यावर स्नानाचे पाणी सर्व तीर्थाचे पवित्र जल मानले जाते. स्नानासोबत हा जप केल्याने आपल्या शरीरातील दोष नष्ट होतात, पचनक्रिया सुधारते आणि सर्व देवदेवतांची कृपा मिळते. मित्रांनो, हे सर्व नियम ऐकायला साधे वाटतात, पण त्यांचा अर्थ खूप खोल आहे. स्नान म्हणजे केवळ शरीर शुद्ध करणे नाही, तर आत्म्याला शुद्ध करणे असे आहे. म्हणून स्नानाच्या या नियमांचे पालन करणाऱ्याच्या घरात लक्ष्मीचा वास सदैव राहतो. त्याचे आरोग्य चांगले राहते, त्याच्या मनात प्रसन्नता टिकते आणि आयुष्य आनंदाने भरलेले असते. शेवटी लक्षात ठेवा, स्नान हा आपल्या जीवनातील सर्वात सोपा पण दिव्य उपाय आहे. नियमाने केलेली आंघोळ ही देवाची कृपा मिळवून देते, पापे धुवून टाकते आणि जीवनात सुख समृद्धी घेऊन येते. जर हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर तो आपल्या मित्रांना, कुटुंबियांना नक्की सांगा, कारण ही फक्त माहिती नाही तर आपल्या जीवनाला बदलवणारे गुपित आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल व पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन माहितीसह पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.